सिडकोने खारघर परिसराचा चांगल्या पद्धतीने विकास न केल्यामुळे नागरिकांना तसेच व्यापाऱ्यांना अनेक सुविधांचा अभाव जाणवत होता. सिडकोने सर्व सोयी सुविधा देणे अपेक्षित होते, मात्र ते झाले नाही. त्यामुळे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रयत्नांमुळे पनवेल महापालिकेची स्थापना झाली आणि महापालिकेच्या वतीने माध्यमातून चांगल्या पद्धतीचा विकास खारघर शहरामध्ये होत असून नागरिकांना चांगल्या सुविधा उपलब्ध होत आहेत, असे प्रतिपादन माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी खारघरमध्ये दैनंदिन बाजारांच्या भूमिपूजनावेळी केले. खारघरमध्ये आमदार प्रशांत ठाकूर आणि माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या प्रयत्नांमुळे दैनंदिन बाजारांची निर्मिती केली जाणार आहे. त्यानुसार बारा कोटी चाळीस लाख तेवीस हजार सहाशे एक्क्याण्णव रुपयांच्या निधीमधून खारघरमधील पंधरा भूखंडांवर दैनंदिन बाजार सुरू करण्यात येणार आहे. या बाजारांच्या कामांचे भूमिपूजन पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते बुधवारी झाले. यावेळी खारघर शहर मंडळ अध्यक्ष प्रवीण पाटील, माजी नगरसेवक अभिमन्यू पाटील, निलेश बाविस्कर, नरेश ठाकूर, माजी नगरसेविका हर्षदा उपाध्याय, नेत्रा पाटील, जिल्हा सचिव कीर्ती नवघरे, उपाध्यक्ष संजय घरत, समीर कदम, प्रभाग क्रमांक सहाचे अध्यक्ष वासुदेव पाटील, उपाध्यक्ष किरण पाटील, शहर उपाध्यक्ष अजित अडसूळ, अमर उपाध्याय, खारघर शिवसेना अध्यक्ष प्रसाद परब, भाजप महिला मोर्चा शहर अध्यक्षा साधना पवार, विनोद ठाकूर, युवा मोर्चा शहर अध्यक्ष नितेश पाटील, प्रवीण बेरा यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
साहेब, खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर या मार्केट जो आहे याचा इतिहास घडवण्याची आज आम्ही सर्व या ठिकाणी साक्षी आहोत. पण हे खरं जर घडलं हे फक्त आणि फक्त आमदार साहेब आणि आपल्यामुळेच घडलंय साहेब. त्यासाठी आपल्यासाठी दोघांसाठी खूप मनापासून अभिनंदन करतो साहेब. मला मी थोडक्यातच सांगणार, हा जो भूखंड होता साहेब, इथं समोर जुना पोलीस स्टेशन होता आणि या जुना पोलीस स्टेशन समोर इथं मोठी गाडीची इथं ढिगारा पडली होती. जे ऍक्सिडेंटची गाड्या असतात किंवा गाडी पडली पडली असतात, ते इथं एक मोठा ढिगारा पडला होता. आणि ज्यावेळी सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली परेश ठाकूर साहेबांच्या सहकार्याने सिडकोवरती जाऊन प्रेशर निर्माण केलं आणि जे भूखंड आम्हाला आमच्या फेरीवाल्यांसाठी यांनी सिडकोकडून आणलं त्याच्यामधला हा एक भूखंड आहे साहेब. जवळपास सेक्टर बारामध्ये दहा भूखंड आहे, पण सर्वात मोठा हा भूखंड आपल्या सेक्टर बारामध्ये आहे. आणि आज आमच्या सर्व फेरीवाल्यांच्या बघा सर्वांच्या चेहऱ्यावरती एक हसी आहे, कारण आज आपल्यामुळं त्यांना हक्कांचा या ठिकाणी गाळा भेटणार आहे. त्यामुळे खरे अभिमानाची बाब आहे आमच्यासाठी. परंतु संघर्ष या ठिकाणी हे संघर्ष या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सर्व नगरसेवकांनी केलं. मला खूप मदत भेटली आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून, भारतीय जनता पार्टीच्या सर्व नगरसेवकांकडून, आपल्या स्थानिक नागरिकांकडून. आमचा जो मंडळ आहे, स्वतंत्र नवजवान मंडळ, स्वतंत्र महिला मंडळ, आमचे सर्व फेरीवाले साहेब या गाडी काढण्यासाठी जवळपास लय वेळा सिडकोसोबत फॉलोअप केलं की गाडी काढा, हे गाडी काढा, आता गाडी हँडओव्हर झालेली आहे, म्हणजे प्लॉट हँडओव्हर झालेला आहे, पण सिडकोनी काय आमचं ऐकलं नाही. त्यावेळी फक्त आमचं आणि आमच्या हक्काचा नेता प्रशांत ठाकूर साहेबांनी आमचं ऐकलं. त्यांनी टी I कडून सर्व ते लॉरी असतात जेसीबी आणली आणि या जेसीबी कडून या सर्व गाड्या साहेब इथून त्यांनी खारघर पोलीस स्टेशन समोर शिफ्ट केलं. नाहीतर इथे साहेब रोगराई पसरत होत्या. ज्यावेळी पाऊस पडायचा, पाणी त्याच्यामध्ये साठायचं आणि रोगराई पसरायची. आजूबाजूच्या परिसरामध्ये खूप लोक मोठ्या प्रमाणात लोकांचा आरोग्याला धोका निर्माण व्हायचा. पण प्रशांत ठाकूर साहेबांचा आम्हाला सहकार्य भेटलं. जवळपास पाच लाख रुपये खर्च झाले या प्लॉटवरून गाड्या तिकडं घेऊन जाण्यासाठी. पण प्रशांत ठाकूर साहेबांनी सांगितलं, आम्हाला पाच लाख होत्या, सहा लाख जाऊ द्या, आपल्या नागरिकांचं आरोग्य महत्वाचं आहे आणि या भूखंड आपल्या फेरीवाल्यांना देणं महत्वाचं आहे. त्यामुळे त्यांनी आम्हाला मदत केली. त्याच्यामुळे हा भूखंड साहेब पूर्ण गाडीवाल्यांकडून खाली झाला. आणि त्याच्यानंतर हे अर्ध भूखंड साहेब हे दोन हजार सतराला या ठिकाणी फेरीवाले बसले होते अर्धे या भूखंडावर. पण या अर्ध भूखंडावरती जेव्हा आम्ही फेरीवाल्यांना बसण्याचं काम करत होतो त्यावेळी काही समाजकंटक बोलतो मी, काही समाजकंटक काही फेरीवाल्यांच्या विरोधात, ज्यांना फक्त चार फेरीवाले प्यारे, बाकी सर्व त्यांना प्यारे नाही, त्यांनी या ठिकाणी साहेब अति पावर लावली. त्यांनी आयुक्तांना त्यांचे कान भरले. त्यावेळी तत्कालीन आयुक्त जे होते त्यांचे कान भरले आणि सर्व आमचं मार्केट या ठिकाणी तोडून टाकला. टेम्पररी मार्केट होता. पण प्रशांत ठाकूर साहेबांनी सांगितलं, आम्हाला जरी तुटला असेल तरी परत बांधूया. पण परत आम्ही ठिकाणी या ठिकाणी आमदार साहेबांनी तीन लाख रुपये या ठिकाणी दिलं, परत मार्केट बांधण्याचा प्रयत्न केलं. पण त्यावेळी तत्कालीन आयुक्त साहेबांनी सांगितलं की आता काय बांधू नका, आपण तुम्हाला चांगलं मार्केट बांधून देऊ. आणि नंतर टेंडर काढलं, टेंडर काढून मार्केट सुद्धा आलं. पण त्यावेळी प्रशांत ठाकूर साहेब आणि आपले परेश ठाकूर साहेबांचा सहकार्याने त्याच्यामध्ये बदल असा झाला की आपली वास्तू महापालिकेची जी वास्तू आहे ही सर्व एकासारखी दिसली पाहिजे. त्यामुळे सर्व मार्केट प्लॉट जे आहे त्याचा जो नक्षा आहे, त्याची जी वास्तू आहे ही एकासारखी दिसली पाहिजे. त्यासाठी त्यांनी कन्सल्टंट अपॉइंट केलं. आणि आज या भूखंड जो महानगरपालिकेचा आहे, तुम्ही कुठल्याही मार्केट भविष्यात बघणार तर सर्वांची डिझाईन एकासारखी असणार आणि त्यावेळी ते बघून अभिमान वाटेल की हा हे आपल्या पनवेल महानगरपालिकेचं मार्केट आहे आणि हे सर्व एकच डिझाईनचं आहे आणि एकच गाड्याचा आणि एकच सर्व न्याय भेटणार आहे. साहेब, आता पण या ठिकाणी मार्केटची जेव्हा न्यूज लागली की या ठिकाणी मार्केटचं भूमिपूजन होणार आहे, तर मार्केटचं भूमिपूजन झालं होणार आहे म्हणून असं ऐकून बऱ्याचशा लोकांनी आम्हाला संपर्क केला. बऱ्याचशा विरोधामध्ये ज्यांनी आमदार साहेबांचा प्रचार केला होता त्यांनी सुद्धा आम्हाला फोन केला होता, साहेब आमच्याकडून चुकी झाली. खऱ्या अर्थाने या पनवेलचा विकास करणारा जो माणूस असेल तो फक्त आणि फक्त प्रशांत ठाकूरच आहे. प्रशांत ठाकूर हीच करू शकतात. आणि त्यामुळं त्यांनी आतापासून आम्हाला सकार दिलाय आणि सांगितलंय की पनवेल महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या निवडणूक जर कोणी जिंकू शकणार तर ते प्रशांत प्रशांत ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच जिंकू शकणार, असं या ठिकाणी त्यांनी आम्हाला सहमत दिली. त्यांनी हे पण ॲग्री केलं की आमच्याकडून चुकी झाली, आम्हाला दिशाभूल केली, आम्ही फेरीवाले आलो, आम्ही रस्त्यावर धंदा करतो, आमच्याकडे डोकं नाहीये, पण साहेब आम्हाला आता दिशाभूल झालेली आहे, ते क्लिअर झालंय, आम्हाला कळलेलं आहे की ते भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आणि आमदार साहेब हेच आमचं पोटाचा विचार करू शकतात. बाकी सर्वांनी आमच्यासोबत राजकारण केलेलं आहे.
ज्यांच्या पुढाकारामुळे आज सेक्टर बारा या ठिकाणी हे मार्केट बनतंय, ज्यांनी या मार्केट करता सतत पाठपुरावा केला व आमदार साहेब प्रशांतदादा ठाकूर प्रशांतदादा ठाकूर व परेश ठाकूर यांच्याकडे या संदर्भात नेहमी पाठपुरावा केला आणि आज हे मार्केट या ठिकाणी अस्तित्वात येते. असे आमचे मित्र अमर उपाध्याय व नगरसेविका हर्षदाताई यांच्या प्रयत्नामुळे आज हे मार्केट या ठिकाणी अस्तित्वात येत आहे. बरेचसे प्लॉट अजून आहेत, परंतु ते प्लॉट सध्या डेव्हलपमेंटला नाही आहेत, कारण तिथे वेगवेगळे त्या प्लॉटवरती प्रॉब्लेम्स आहेत, अजून ते क्लिअर क्लिअर करायचे प्रॉब्लेम काही सिडकोकडे येणं बाकी आहे. परंतु हा प्लॉट लवकरात लवकर डेव्हलप व्हावा याकरता खऱ्या अर्थाने हर्षदाताईंनी आणि अमरजींनी जी मेहनत घेतली त्यामुळे खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज मार्केट या ठिकाणी उभं राहते. ऍक्च्युली खारघरमध्ये ज्या वेळेला हे शहर डेव्हलप होत होतं तर आपण बरेच जण या ठिकाणी राहायला आलो त्यावेळेला आपल्याला माहिती असेल की खारघरमधून चालताना सुद्धा रस्त्यावरती कचऱ्याचा ढिगारा पडलेला असायचा. सिडकोची एक जबाबदारी होती की एक शहर वसवताना त्या ठिकाणी कुठल्या कुठल्या सुविधा लोकांना देणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या शाळेचे भूखंड जे आहेत ते अशा संस्थेंना दिले की त्यामुळे तिथे लोकांना फी भरणं मुश्किल झालं. अशा मार्केट या ठिकाणी असायला पाहिजे, परंतु मार्केट या ठिकाणी नाही दिलं. वेगवेगळ्या सुविधा, पोस्ट ऑफिस असावं ते पोस्ट ऑफिस पण अशा ठिकाणी दिलेलं आहे, त्यामुळे पोस्ट ऑफिसची सुविधा या ठिकाणी नाही आहे. सिडकोने ह्या ठिकाणी जी अव्यवस्था निर्माण करून ठेवली होती याकरता आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी दोन हजार सोळा मध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी केली की साहेब आम्हाला महानगरपालिका द्या, कारण सिडको या ठिकाणी काहीही काम करत नाहीये, सिडको या ठिकाणी जबाबदारी नाहीये, सिडको एखादी कंपनी चालवण्याप्रमाणे हा कारभार हाकत आहे, सिडको करून आम्हाला लवकरात लवकर महानगरपालिका द्या. आणि मुख्यमंत्री साहेबांनी आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचा हा शब्द पाळला आणि ह्या ठिकाणी महानगरपालिका अस्तित्वात आली. महानगरपालिका अस्तित्वात आल्यावरती या ठिकाणी नक्कीच महानगरपालिका नवीन असल्यामुळे सर्व सोयी सुविधा उपलब्ध नव्हत्या. या सर्व सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्या याकरता आमदार प्रशांतदादांच्या माध्यमातून वेळोवेळी मोर्चे घेऊन वेळोवेळी मागण्या करून या सगळ्या सगळे जे भूखंड आहेत ते हस्तांतरित करून घेण्यात आले. हे भूखंड हस्तांतरित करत असतानाही अजूनही पूर्ण भूखंड आलेले नाहीये. प्रत्येक भूखंडासाठी वेगळी लढाई लढली जात आहे इकडे आणि ही लढाई लढून या ठिकाणी भूखंड मिळवला जात आहे सिडकोकडून, कारण सिडको हा भूखंड हस्तांतरित करत असताना त्यातही बऱ्याचशा गोष्टी पेपरवर हा अपूर्ण ठेवत आहे, त्यामुळे भूखंड हस्तांतरणास उशीर होत आहे. परंतु आमदार प्रशांतदादा ठाकूर आणि परेशदादा ठाकूर यांच्या नेतृत्वात यांच्या विजनद्वारे आम्ही काम करत असताना एक एक भूखंड आपल्याला मिळत आहेत आणि या ठिकाणी वेगवेगळ्या सोयी सुविधा या ठिकाणी नागरिकांकरता उपलब्ध करून दिल्या जात आहेत. येणाऱ्या काळामध्ये खारघर हे सुसज्ज व भव्य दिव्य असं शहर बनवण्याकरता आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्याकडे जे असलेलं विजन आहे या विजनची या खारघर शहराला गरज आहे, कारण त्यांच्या माध्यमातून या खारघर शहरामध्ये गेल्या पंधरा ते अठरा वर्षामध्ये जो विकास झालेला आहे तो खऱ्या अर्थाने या ठिकाणी खारघरमध्ये विकास झालेला आहे.
जेव्हा महापालिकेमध्ये हा प्लॉट हस्तांतर झाला होता, आमदार साहेबांनी गाड्या उचलण्यात सगळ्या सगळं मदत केली आम्हाला.
पण जेव्हा हा विषय सभागृहात मांडायचा वेळ, वेळ आली आमच्यावर, तेव्हा ते परेशजी ठाकूर होते ज्यांनी तो विषय पटलावर घेतला, त्यांना प्रशासकीय मान्यता दिली आणि तेव्हा आज कुठे जाऊन प्रशासकीय मान्यतेनंतर आज कुठे जाऊन हा प्लॉट भूमिपूजन झाले आणि आता हे नव्याने हा मार्केट बनणार आहे. ते इथे उपस्थित सगळ्यांना हे कळणं खूप गरजेचं आहे की एखादा विषय आपण जेव्हा आपल्या नेत्यांपर्यंत पोहोचवतो तो किती गांभीर्याने घेतला जातो. हेच आत्ता उदाहरण आहे की अमरजींनी असेल किंवा मी असेल, आम्ही खूप पाठपुरावा केला, पण तो त्या पाठपुराव्याला यश हे आमदार साहेबांच्यामुळे आणि परेशजींमुळे आलं. कारण की आज जे बाहेर रस्त्यावर फेरीवाले बसतात तर त्यांना कुठेतरी न्याय मिळवायचं काम आम्ही करत होतो. ज्यांना करायचं होतं त्यांनी राजकारण नक्कीच केलं, फक्त राजकारण नाही तर घाणेरडे घाणेरडे आरोप केले, कोर्टपर्यंत आणि पोलीस स्टेशन पर्यंत आम्हाला न्यायचा प्रयत्न केला, आम्ही सगळं मान्य केलं, पण कुठेतरी देव साक्षी आहे आणि त्यांनी आज आम्हाला त्यांची जागा दाखवून दिलेली आहे की पनवेल महानगरपालिकेमध्ये जेव्हा जेव्हा परेश ठाकूरजींनी आणि प्रशांत ठाकूरजींनी आम्हाला मदत केली आणि त्यामुळे आज इथे जी फेरीवाले आहेत त्यांना हक्काची जागा मिळणार आहे. कोणालाही घाबरून इथे राहू नका. हा सगळा क्षेत्र आहे, हा आमदार साहेबांनी विकसित करायचा ठरवलेला क्षेत्र आहे, त्यामुळे कोणाला घाबरून इथे राहू नका आणि कोणाच्याही अंडर इथे काम करू नका. फक्त आणि फक्त विकास हा भारतीय जनता पार्टी इथे करू शकते हे गांभीर्याने लक्षात घेणं खूप गरजेचं आहे.
दैनिक बाजाराची जशी सुरुवात झाली, सिडकोमध्ये कधी कधी कारवाई व्हायची. ज्यावेळी पनवेल महापालिका अस्तित्वात आली आणि सुधाकर शिंदे त्यावेळी आयुक्त होते, त्यावेळी फुटपाथ क्लिअर करण्याचं त्यांनी ध्येय ठेवलेलं होतं. ज्यावेळी फुटपाथ क्लिअर करण्याचे चालू झालं त्यावेळी व्यापाऱ्यांमध्ये चळविचल चालू झाली की आता आपण व्यापार करायचा कुठे, आपल्या धंदा लावायचा कुठे. त्यावेळी सन्माननीय आमदार प्रशांत दादा ठाकूर साहेबांनी सिडकोकडून तात्पुरत्या स्वरूपाचे ठिकठिकाणी सेक्टर बारामध्ये तीन मार्केट तसेच वीस एकवीस अनेक ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपाचे मार्केट उपलब्ध करून दिले. तिथूनच खरा राजकारण चालू झाला. तिथेच स्वतःची माणसं फक्त विरोधकांनी घुसवली आणि जे सिडको सर्वे होता, पालिकेचा सर्वे होता, त्यांना मात्र बाहेरचा रस्ता दाखवला. आणि वेळोवेळी सन्मान्य आमदार प्रशांत दादा ठाकूर साहेबांची मदत घ्यायची, पण लोकांमध्ये सांगायचं फक्त हा काम आम्हीच केलाय. हा भ्रम निर्माण करून ह्या फेरीवाल्यांचा दिशाभूल करण्याचं काम विरोधकांनी केलेलं आहे. पण ज्यावेळी पनवेल महापालिकामध्ये सभागृहामध्ये परेशजी ठाकूर साहेबांकडे सर्व नगरसेवकांनी मागणी केली की फेरी फेरीवाल्यांवर जो अन्याय चालू आहे त्या अन्यायासाठी सर्व नगरसेवकांनी परेशजी ठाकूर साहेबांकडे ज्यावेळी मागणी केली त्यावेळी सिडकोकडे पालिकेमार्फत सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेबांनी हे प्लॉट वर्ग करण्याची प्रक्रिया चालू केली. मग वेळोवेळी सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब
त्यावेळचे आयुक्त सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेब सिडकोमध्ये त्या प्लॉट हस्तांतरणाविषयी अनेक मीटिंग झाल्या आणि ते प्लॉट आपल्या पनवेल महापालिकेकडे वर्ग झाले. तेव्हा हे आपण आता चार पाच सहा प्रभागामध्ये पंधरा मार्केट उपलब्ध करून देण्यामागे सिंहाचा वाटा असेल सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेब आणि सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांनी ह्या व्यापाऱ्यांसाठी त्यांचा जो फेरीवाल्यांचा जो रोजचा धंदा आहे त्याच्यावर राजकारण न करता त्यांना न्याय देण्याचं काम सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेबांनी केलेलं आहे. आणि विरोधक बोलत असतात की आमदारांनी काय केलंय, वेळोवेळी बोलत असतात. आता मागे ते क्लिप आलेली रस्त्या रस्त्यावर थांबून अधिकाऱ्यांना जाब विचारत होते. मी विरोधकांना प्रश्न विचारतो, तुमचा एक तरी विकास काम दाखवा खारघरमध्ये, एक फक्त काम दाखवा विकास काम. फक्त विरोधाला विरोध करायचं. खारघरचा कायापालट केलेला आहे, दोन तलाव, अनेक मैदाने, गार्डन्स, पथदिवे, तसेच रस्त्यांची कामं आता जोरात चालू आहेत. प्रत्येक सर्कल कॉन्क्रीट, चौक कॉन्क्रीटचा आता खारघरमध्ये झालेला आहे आणि अशी अनेक विकास कामं आमदार साहेबांच्या मार्फत खारघरमध्ये होत आहेत. तुम्ही विरोध करत राहा, आम्ही विकासाने उत्तर देऊ आणि विकास भारतीय जनता पार्टी विकासाच्या विकासानेच उत्तर देत असते आणि विरोधकांना आता या, या इलेक्शनला नक्कीच त्यांची जागा दाखवून देऊ. धन्यवाद.
आज इथे एक मोठ्या अतिशय उत्साही वातावरणामध्ये या भूमिपूजनाचा कार्यक्रम या इथं होतो आहे. सोमवारच्या दिवशी हा कार्यक्रम होणार होता. सोमवारच्या दिवशीच मग त्या खारघरच्या अनुषंगाने मग कामोठे विजय कामोठे खार कळंबोली नवी पनवेल या इथे सुद्धा कार्यक्रम ठेवलेले होते. काही विशिष्ट कारणांच्यामुळे सोमवारचा कार्यक्रम हा आजच्या दिवशी आणायला लागला, परंतु तिथं तीन कार्यक्रम झाले. या तीन कार्यक्रम तिथे ज्या वातावरणामध्ये झाले, मी तर नक्की सांगू इच्छित आहे की सर्वाधिक उत्साही वातावरण हे मला या इथे दिसून आलेलं आहे आणि सर्वाधिक उत्साही नगरसेवक हे इथे मला दिसून आलेले आहेत. बरोबर सांगता या सर्व नगरसेवकांच्या चेहऱ्यावरती असलेलं जे सांगता जे आनंद आहे तो अप्रतिम असा आहे आणि असण्याचं सुद्धा कारण आहे. कारण ज्या वेळेला खारघर या इथे खारघर इथे नगरपालिका ग्रामपंचायत होती, ग्रामपंचायत असताना सिडकोने या इथे रस्ते बांधले, सिडकोने या इथे इमारती बांधल्या, परंतु सिडकोने या इथे मात्र जीव मात्र दिला नाही. जो जीवा मनापासून जो काम करायला पाहिजे, जो जीव ओतून काम करायला पाहिजे तो त्यांनी केला नाही. त्याच्यामुळे या इथे रस्ते होते, पदपदे भरलेले होते, रस्त्यावरून चालणं मुश्किल होतं ना नागरिकांना या इथं चांगल्या प्रकारे जगता येतोय. या इथे व्यापारी जे या नागरिकांना सेवा देत आहेत त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारे ही सेवा देता येत नाहीये. आणि खारघर या इथे सिडकोचं हे काम होतं की सिडकोने हे सर्व मार्केट, या सर्व सोयी सुविधा या बसवणं हे अपेक्षित होतं, परंतु सिडकोने हे केलं नाही. आणि म्हणूनच माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी सिडको जे करू शकलं नाही ते करण्याचं ठरवलेलं आहे. आणि म्हणूनच या इथे आज आपल्याला इतके सुद्धा अत्याधुनिक अशा प्रकारच्या मार्केटचा भूमिपूजनाचा कार्यक्रम हा होताना दिसतो आहे. यासाठी माननीय आमदार प्रशांत ठाकूर असतील, त्याच सोबतीने पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त माननीय मंगेश चितळे साहेब असतील आणि त्याचबरोबर सिडकोचे जॉईंट डायरेक्टर आणि पनवेल महानगरपालिकेचे माजी आयुक्त माननीय गणेश देशमुख या सर्वांचं आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करायला पाहिजे. खरोखर एक उत्कृष्ट अशा परिस्थिती असे मार्केट या इथं होणार आहेत. नक्कीच याच्यामुळे खारघर शहर हे आता खरोखर एक मेट्रो शहर हे असं आता होणार आहे आणि या येथील नागरिकांना चांगल्या चांगल्या सुविधा भेटणार आहेत. या इथे खारघरचा एवढा चांगल्या रीतीने विकास होताना दिसत आहे. हा पुढील काळ पुढील काळ सुद्धा अशाच प्रकारे व्हावा यासाठी आपण सर्वांनीच या इथे आपल्याला माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हात बळकट करणं आवश्यक आहे. त्यांच्यासोबत काम करणं, खारघरकरांसाठी काम करणं हे अत्यंत आवश्यक आहे, एवढं मी इथं सांगेन. या इथं पुन्हा मी इथं सांगेन की हा जो भूमिपूजन सोहळा आहे हा अत्यंत महत्त्वाचा असा सोहळा आहे. याद्वारे खारघरच्या नागरिकांना चांगल्या प्रकारच्या सुविधा भेटणारच आहेत, पण आपल्याला सर्वांना हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की येथे जे सर्व व्यापारी या इथे व्यापार करत होते त्यांना त्यांची हक्काची जागा भेटावी यासाठी इथे माननीय प्रवीण पाटील असतील, अमर उपाध्याय असतील, हर्षदा उपाध्याय असतील, यांनी सर्वांनी इथे कटाक्षाने कट जातीने लक्ष देणं हे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून यांना सर्वांना या इथे व्यवसाय करायला भेटेलच. त्याचबरोबर आणखीन आता या इथे जास्तीत जास्त सेवा सुविधा सुद्धा खारघरकरांना भेटू शकतील यासाठी सुद्धा सर्वच नगरसेवक, सर्व भाजपचे पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी या सर्वांचं इथे काम आहे आणि त्या पद्धतीने आपण सर्वांनी कामाला लागूया आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या स्वप्नातला महाराष्ट्र हा आपण उभा करून दाखवूया, एवढंच या मी आवाहन करतो आणि इथेच मी थांबतो. धन्यवाद.